प्रकाश गांगुर्डेसह वर्ष आहे प्रतिनिधी चांदवड शहरातील नगरपरिषद हद्दीतील सत्तावीस सहा दोन हजार चोवीसपासून पासून दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे ही, ही बाब नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आलेली असून नगरपरिषद मुख्य मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करतात आतापर्यंत हजारो लिटर पाणी वाया गेलं आहे नगरपरिषद पाणी पुरवठा अधिकारी शहरातील लोकांना वीस ते एकवीस दिवसांनी पाणी नळाला सोडतात आजपर्यंत लोकांना पुरेसं पाणी मिळालं नाही पुरेसा पाऊस झालेला नाही चांदवड शहरांमध्ये अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे कडक उन्हाळा चालू असताना लोकांच्या बोर आटून गेलेले आहेत नगर परिषद शहरात पाण्याचा टँकरनं पाणीपुरवठा करत नव्हती पाण्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतो पाणी जीवन आवश्यक आहे आणि नगर परिषदेच्या दालनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे संपूर्ण रस्त्यावर पाणी पाणी झालेलं आहे गटारीमध्ये पाणी वाहून जात आहे शहरातील महिलांना पाण्यासाठी अजून देखील पायपीट करावी लागते पाण्याची महिलांना दिवसेंदिवस वाट बघावी लागते पहिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असतानाही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे नगरपरिषद पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना सार्वजनिक सण सा येऊन गेले पण लोकांना पाणीसुद्धा सोडलं नाही पाणी मिळत नसल्यानं लोकांमध्ये संतप्तेचं व वा तणावाचं वातावरण निर्माण झालं शासनानं फुटलेली पाईपलाईन लवकरात लवकर रिपेअर करून वाया जात असलेलं पाणी बंद करावं अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभवाहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे यावेळी सह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते नगर परिषदेमध्ये उभे ही पाइपलाइन कालपासून फुटलेली आहे काल दिनांक सत्तावीस होती आज अठ्ठावीस आहे तर लाखो लिटर पाणी चाललेले लाखो तर हजारो लिटर पाणी वाया चाललेलं आहे लोकांना पिण्याला पाणी दिलं नाही नगर परिषदेने उन्हाळ्याचा काळ चालू होता उन्हाळ्यामध्ये नगर परिषदे एकवीस दिवसानी पाणी सोडायची लोकांना एकतीस दिवसांनी पाणी सोडायची आणि आजपर्यंत पाणी लोकांना पुरेसं पाणी पियाला मिळत नाहीये मोपराला पाणी मिळत नाहीये पुरेसा पाऊस झालेला नाहीये नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शना निदर्शनात असून हे पाणी हा, हजारो लिटर वाया चाललेले लोकांना पाण्यासाठी आत पण भटकंती करावं लागत आहे पिण्याला पाणी मिळत नाहीये लोक पाण्यासाठी पायपीट करत आहे तर लवकरात लवकर नगर परिषदेने तात्काळ शासनाने पाईपलाईन आहे ती तात्काळ बंद करा पाणी वाचवा तसेने जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची दक्षता शासनाने घेण्यात यावी